भारतीय जनता पार्टीच्या आज तिसऱ्यांदा या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सरकार अ, शपथ घेत आहे. मागच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये आणि या निवडणुकीमध्ये तसं पाहिलं तर अतिशय विलक्षणीय असा हा अनुभव होता. देशातल्या प्रत्येक समाजाने, प्रत्येक घटकाने या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता आपलं मतदान रूपी योगदान दिलेलं आहे. तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी आभार व्यक्त करू इच्छितो आणि अभिनंदन करू इच्छितो की आपल्या या मताच्या दानामुळेच पुनश्च एकदा तिसऱ्यांदा आपलं सरकार म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी शपथ घेत आहेत. गेल्या दोन टर्ममध्ये या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी जो विकास केला, प्रत्येक घटकाला आपल्या विकासाच्या गंगेत माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सामावून घेतलं. आज त्याचीच पावती म्हणून मतदारांच्या आशीर्वादाने रक्षाताई पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि म्हणूनच की काय या मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्ते आणि सर्व मतदारसंघातल्या मतदारांचं जी अपेक्षा केंद्राकडनं होती ती आज रक्षाताईंच्या मंत्रिपदाच्या रूपानं पूर्ण होताना दिसत आहे. या निमित्त
पवनपुत्र हनुमान की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
एक विषय असा आहे पिंटू भाऊ, बत्तीस वर्षापूर्वी आपल्याला मंत्रिपद मिळणार होतं गुणवंतराव सरोदेंच्या रूपानं, पण ते त्यावेळेस हुकलं होतं. ते आज बत्तीस वर्ष आपण एकसारखं कर्म करत राहिलो, त्याच्यामुळे आपल्याला हे पद मिळालं.
आणि पुनश्च एकदा मतदारांचे हार्दिक आभार व्यक्त करू इच्छितो आणि या त्यांच्याच योगदानामुळे हा सुवर्ण दिन, हा विलक्षण दिन आज आपणास पाहावयास मिळालेला आहे. संपूर्ण जगाचं ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं ती निवडणूक पार करून आज पुन्हा एकदा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे. हा लोकशाहीचा खऱ्या अर्थानं विजय आहे असं या ठिकाणी मला प्रकर्षानं नमूद करावं असं वाटतं.
नरेंद्र मोदी आगे.
धन्यवाद.